Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आज आहे शनी जयंती, तर शनी जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी उठले तर घरामध्ये प्रतीकही नाही, प्रशांतजी नाही. ॲक्च्युली प्रतीक पुण्याला गेला कामानिमित्त, म्हणजे जस्ट त्याने घर सोडलं. तो मला बोलला, मम्मा मी तुला बाय करायला आलो होतो, पण तू खूप गाढ झोपलेली होती, त्याच्यामुळे मी तुला डिस्टर्ब नाही केलं. आणि प्रशांतजी सकाळी सकाळी उठून म्हटलं हे कुठे गेले, मग मी कॉल केला त्यांना, तर ते शनी मंदिरात होते. मग मी त्यांना सांगितलं की येताना दूध घेऊन या. आता आरू आणि स्वराही उठलेल्या आहे. या बघा, त्या त्यांचं बेड आवरत आहे आणि स्वराचा ब्रश करून झाला आणि आरू मॅडम आता उठल्या, त्याही ब्रश वगैरे करून घेतील. आरू आणि स्वरा सकाळपासून इथे सोफ्यावर बसून बाहेर बघताय की छोट्या छोट्या मुली कशा स्विमिंग करताय आणि त्यांना इतकी घाई झाली आहे की कधी आम्हाला स्विमिंग पूलमध्ये जायला भेटेल. हो ना?
हो.
तुम्ही काय खाता घरी नाश्ता सकाळी ब्रश केल्यानंतर?
चहा पोळी.
चहा पोळी. बिस्किट नाही खात ना?
नाही.
यांना बिस्किट नाही दिले जात, जे की दिलेच नाही पाहिजे कारण ते मैद्याचे असतात. पण मी त्यांना आता चहा पार्लेजी दिला आहे, तुम्ही खाऊन घ्या आणि माझी पूजा झाली का मग मी तुम्हाला घेऊन जाईल. ओके. इथे मी रवा भाजत आहे, कारण की मी म्हटलं शनी जयंती आहे तर म्हणून मग प्रसाद करू व शिरा करू, परंतु मी शिरा साखरेचा वापर न करता गुळाचा करणार आहे. आणि मी हा गूळ नाही वापरत, लाल गूळ वापरते, पण प्रशांतजी हा घेऊन आले होते, तर म्हटलं चला आता आणला आहे तर वापरून घेऊ. तर कलर बघा कसा आला, अजून मी वाफवेल, वाफवल्यानंतर छान झाला.
तुम्ही काय करताय?
मी देव क्लीन करते.
आणि तुम्ही हाताला प्लॅस्टिकची पिशवी का बरं लावली?
त्याला ना ती देव क्लीन करायची पावडर आहे ना, तिची अलर्जी माझ्या हाताला, त्याच्यामुळे
मी तुम्हाला बीजी बोलू का? बीजी?
<laughs> बीजी बोलो ना. बीजी म्हणजे आत्ता का?
हा, पंजाबी म्हणते मी.
पंजाबीमध्ये बीजी म्हणता का?
आणि आरू काय करते?
आरू पण देव क्लीन करते. आरूला मी गणपती बाप्पा क्लीन करायला लावले. गणपती बाप्पा चांदीचे आहे ना, मग ते कोलगेट पेस्टने क्लीन करायला लावले. आणि मी बाकी जे पितळाचे तांब्याचे आहे ना त्यांना क्लीन करते मी.
ओके. चांदीचं आहे.
लक्ष्मीचं ताट. नाही तुझी आरू परफेक्ट आहे. थांब, मी तुला लूज वाटतंय का बघ, टाईट करते मी.
हा बस.
बस का? अजून टाईट करू का सांग?
थोडंसं लूज करा.
हां बघ.
हा बस.
बस ना?
हा. स्लीप नाही दिसली पाहिजे माझी.
हां, मी पुढे पण पिन लावली जाईल, काही टेन्शन नको. ॲक्च्युली आता आरू आणि स्वरा यांचे स्विमिंग कॉस्ट्यूम तर नाही आहे आणि आणायला वेळ, त्यांना अशी घाई झाली आहे खूप, कधी आम्ही स्विमिंगला जाऊ. त्याच्यामुळे जे आता माझे आणि करीनाचे आहे तेच मी त्यांना वेअर करून दिले स्विमिंगसाठी. बघू इथेच लावायची का पिन असं?
ते नाही दिसलं पाहिजे.
नाही दिसत आहे. आणि पिन काय नाही दिसत एवढी.
बिचाऱ्या पोरी सकाळपासून अशा अक्षरशः म्हणजे त्या उतावळ्या झाल्या आहे स्विमिंगला जाण्यासाठी. पण आता माझी घरातली कामं, पूजा वगैरे करणं पण गरजेचं होतं. तसं त्यांनी पण मला खूप हेल्प केली. बेस्ट पार्ट म्हणजे त्यांनाही आवडतं काम करायला. आमच्या स्वराला विशेष आवडतं नाही, आवडत नाही, पण मग आता आरूला आवडतं, मग स्वरा पण म्हणते मी करते, मी करते, मी काही हेल्प करू का? तर दोघी मिळून छान मला मदत करताय. आणि फायनली आता आम्ही निघत आहोत. तर त्यांना आरू स्वराला माझे आणि करीनाचे स्विमिंग सूट घातले आणि काय ते स्ट्रेचेबल असताना तर येऊन गेले त्यांना. आणि पण त्यांनी वरून हे दुसरे घालून घेतले. आता खाली गेल्यानंतर बघू आपण. त्या म्हणताय आम्हाला थोडं थोडं स्विमिंग येतं, येतं ना?
हो.
तर आता बघूया पाण्यामध्ये गेल्यानंतर खरंच किती स्विमिंग करतात ते. निघायचं? इथे चप्पल काढा. क्या? तोंड भर काढू एका हाताने. कॅप धर, हा असं धरून जा. पाणी तोंडात जाऊ देऊ नका. काही काही छोटे मुलं सू पण करून देतात. आणि स्विमिंग पूलमध्ये उतरण्याआधी आरू आणि स्वरा शॉवर घेताय. हळू पळू नका, खाली सगळं ओलं आहे, एकदम हळूहळू जा. हळू आरू, हळू हळू हळू. हो हो, येतं येतं, राईट. तर त्या साईडला जा, स्विमिंग करा, मला बघू द्या येतं का. चल आरू कर, जा लांबपर्यंत. येस येस, जायचं एंड पर्यंत जायचं, काही नाही. आरोहीला येतंय, जा बेटा. कान पॅक कर, कानामध्ये पाणी नको जाऊ दे, जा जिथपर्यंत जाऊ शकशील जा. आरोहीला येत आहे स्विमिंग करता. स्वरा ट्राय कर, पाण्यावरती बॉडी फ्लोट होती, ट्राय कर.
पाण्यामध्ये आणखी
नाका तोंडामध्ये पाणी नको जाऊ देऊ स्वरा.
मावशी, थांबा. आमचं नाही एक व्हिडिओ काढा. आम्ही दोघींना तेवढं पण पाण्यामध्ये थांबतो.
हा, कॅप मागून खाली ओढ थोडीशी, हळू ओढ, हळू ओढ, निघून जाईल. हा,
सलमान.
ही बघा, ही आरोही आमची बदमाश आरोही एक एक प्रयोग करत राहते. <laughs>
हे बघ, असं करायचं असं ना.
हा, असं असं, राईट, असं स्विमिंग. हिला पण शिकव आरू, स्वराला स्विमिंग करायला शिकव.
एकदम जोरात.
हा, दो ट्राय करा स्विमिंग करायचं. हा, राईट. पाय पाय आपटा ना मागे पाण्यात. हा, चल तिकडे तिकडे जायचंय का? चल, हाईट बघून घ्या एकदा. स्वरा, तू भिंतीला पकडून पकडून चल वाटल्यास. आणि जिकडे कोणी नाही ना, शक्यतो जिकडे कोणी नाहीये बुवा अशाच ठिकाणी थांबा. उगाच कोणाला पाय वगैरे डोकं लागायला. मस्तपैकी स्वरा आणि आरू एन्जॉय करताय. आरूला थोडंफार येतंय स्विम करता, स्वराला नाही येते. पण मुलांना काय पाण्यामध्ये मजा वाटते. हे बघा. वाव, बऱ्याच वर्षानंतर मला मुली हा खेळ खेळताना दिसताय. आम्ही तर चिपचिप म्हणायचो ह्या खेळाला. हे बघा त्या मुली कशा खेळताय मस्तपैकी तिथे चिपचिप खेळताय. आणि दृश्य बघा किती सुंदर आहे. ह्या बघा, ह्या मुली चिपचिप खेळताय इथे. मी इथे बसून व्हिडिओ एडिट करते. स्वरा आणि आरू त्या बघा. थंडी वाजते का?
माले असं.
<laughs> स्वराला थंडी वाजली नाही आणि स्वराचं मन भरलं नव्हतं, पण आरूला थंडी वाजते, आरू थडथड करते. त्याच्यामुळे काय एक तास थांबलो होतं रे आपण, तर आता आम्ही जात आहोत.
2 तास थांबल.
हां, उद्या. स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये कसं क्लोरीन असतं ऑलरेडी. त्या जेव्हा आपण वेलच्या बहिणीकडे होतं तेव्हा पण त्या रोज स्विमिंगला जायच्या, तर ते क्लोरीनचे मार्क आहे त्यांच्या बॉडीवर. जेवढे कपड्याच्या आत असते बॉडी तेवढी त्याच्या बाहेरमध्ये मार्क पडतात बॉडीवर. तर त्या दोघींचे मी छान माझ्या हाताने शॅम्पू लावून हेअर वॉश करून दिले. त्यांना सांगितलं पटकन बाहेर या, पण काही नाही, दोघी मस्त शॉवरचा आनंद घेत आहे. खूपच दाट केस आहे स्वराचे, म्हणजे हातात सुद्धा येत नाही एवढे दाट आहे.
मग.
छान छान आहे, म्हणजे असं दाट पाहिजे. खूपच दाट आहे, वेणी घालायला सुद्धा हातात येत नाही तिचे केस. मस्त आहे. तुमच्या स्कूलमध्ये दोन वेण्या घालून जावं लागतं का बेटा?
हो.
दोन वेण्या नियम आहे.
हा.
मग तेल लावून तुझ्या दोन वेण्या घातलेल्या असतात ना. वाळू दे आता. गळत नाही ना का गळतात भरपूर? वाळू दे, मग वाळल्यावर आपण गुंता करू. बघू, दाखव.
जा, थोडीशी पावडर लावून घे. हं? तू काय करते आरू?
माय सेल्फ लिहिते.
हां?
माय सेल्फ.
माय सेल्फ ते लिही आणि त्याच्यानंतर इतरही काही स्कूलशी रिलेटेड काही असेल, सम असेल.
त्याच्यानंतर मी पुस्तकाचे आत्मकथा लिहिणार आहे.
अच्छा, तू काय करते स्वरा?
वर्कशीट माझ्याच.
हां, मग एकदम अशी बॅगवर झोप, बुकवर झोपू नको बेटा. तुम्हाला गरम नाही होते? फॅन लावू का तुमच्यासाठी?
नको.
बघा, दोन्ही सेन्सिअर मुली कशा सेन्सिअरली, सेन्सिअर नाही मुली, सेन्सिअर मुली नाही होतील त्या हळूहळू सेन्सिअर, पण सेन्सिअरली दोघी बहिणी स्टडी करताय आणि मी कुकिंग करते. माझं स्वयंपाक होईपर्यंत तुम्ही अभ्यास करा, मग आपण बरोबर जेवण करू. तोपर्यंत मामा काही काका ते पण येऊन लागतील. Okay, bye bye. जेवणासाठी मी इथे मसूरची डाळ, भात, पोळी आणि शिरा देखील सकाळी केला होता. तो यांनी खाल्लाच नव्हता, कारण की चहा बिस्किट खाल्ले होते. त्यांना डाळ खूप आवडली. हे बघा, हे आहे माझं जेवण.
कोंडाजी चिवडा प्रशांतजींनी आणला आहे नाशिकवरनं, जो की खूप टेस्टी आहे आणि ह्या दोघी मुलींना भेळ खूप आवडते. तर त्यांना आता इव्हिनिंग स्नॅक म्हणून मी हा कोंडाजी चिवडा दिलेला आहे. न सांडवता खा हा मुलींनो.
येस.
तयारी चालू आहे का? आता कुठे?
खाली.
अरू मॅडम गेल्या तर होत्या, मग का बरं आल्या?
खाली. अहो, तेव्हा पाऊस येत होता.
आता पाऊस नाही आहे का?
नाही.
आता किती वेळासाठी जाणार आहात?
तर जाऊ.
तुमची मर्जी, असं काही कंपल्शन नाही आहे. लावलं का मग तेल लावायचं होतं तुला?
लावलं ना.
क्लिप्स लावू का मी तुला?
नाही.
का बरं?
नाही.
हे बघा, यांचा पावडर नट्टा फट्टा खाली जाण्यासाठी. हो ना स्वरा?
हो.
ऑलमोस्ट संध्याकाळचे 6 वाजून गेले, 6:15 वाजले. आरोही आणि स्वरा दोघी खेळायला गेल्या खाली. आणि जसं की मी आधी पण सांगितलं याआधी की ज्या पण कोणी मैत्रिणी छान छान कमेंट करतात त्या सगळ्यांना thank you so much. आणि पण एक लक्षात घ्या, तुम्ही सगळ्याच मला किती कन्फ्यूज करता. आता मागे जेव्हा मी घराबद्दल कंप्लेंट करत होते की घर छोटं पडतंय, घर छोटं पडतंय, तेव्हा मला असे काही कमेंट्स येत होते की लोक 10 बाय 10च्या रूममध्ये राहतात, घर छोटं का असेना मन मोठं असलं पाहिजे, असं तसं वगैरे वगैरे बरेच बरेच. मला असे पण कमेंट येत आहे की नाही, ही व्हिडिओ बघायला मजा नाही वाटत आहे बुवा पहिल्यासारखी आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही आहे. म्हणजे जेव्हा तसे कमेंट आले तेव्हा मग मी पण हो बुवा बरोबर आहे मैत्रिणींचं म्हणणं नाही का, की लागेल बुवा आपल्याला हळूहळू सवय, आणि जी की लागते आणि छान पण वाटतंय. आणि जेव्हा आता असे काही कमेंट काही मैत्रिणी म्हणताय की व्हिडिओ बघता आणि मजा नाही वाटत आहे बुवा, किंवा पहिल्यासारखं छान नाही वाटत आहे, किंवा तू घर बदलून टाक, कोणी छान वेने सांगतं, छान पद्धतीने सांगतं की तू 11 महिने राहा आणि घर बदल, कोणी सांगतं की 6 महिन्यानंतर तू घर बदल. त्याच ठिकाणी काही मैत्रिणी सांगता की नाही सोनाली बघ, तुझी एवढी परीक्षा बघितली जाते तर हळूहळू सगळं ठीक होईल, हेच घर तुला खूप यश देईल, प्रगती देईल. तर ज्या मैत्रिणी असे कमेंट करताना की हेच घर तुला खूप काही देऊन जाईल किंवा पॉझिटिव्ह वेमध्ये, तर त्यांचा एवढं तर मला लक्षात येतं की त्या मैत्रिणींचा लाईफकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, वे ऑफ थिंकिंग आहे, त्यांचं पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे त्या मला निगेटिव्ह याच्यातून पण पॉझिटिव्ह बघायला सांगत होत्या की नाही बा, होईल सगळं ठीक, येतात अडचणी, निघतात मार्ग. आणि ज्या म्हणतायत की बा व्हिडिओ बघायला मजा नाही येते, परंतु I think आता जसं की मी सोफ्यावर बसली, आता मला सोडून जो पण एरिया दिसतोय छानच आहे. आता मी बघा बाल्कनीच्या समोर बसली आहे, खाली स्विमिंग पूल आहे. बाय the way कोणीतरी म्हणे स्विमिंग पूलच्या फक्त स्विमिंग पूलच बघितला का, तर एवढं काही नाही, इतकंही मला स्विमिंगचं वेड नाही आहे. हो, मला स्विमिंग करायला आवडते खूप. आता बघा ना, हैदराबादला ज्या सोसायटीमध्ये मी एक वर्ष राहिले तिथे प्रचंड मोठा स्विमिंग पूल होता, ज्याचा एक व्हिडिओ पण आहे, करीना आणि मी स्विमिंग केलं होतं. एक वर्षात मी फक्त एकदा स्विमिंग केलं. इथेही मी करीनाबरोबर स्विमिंगला गेली होती लास्ट वीकमध्ये, पण ते नवीन नवीन आल्या आल्या थोडंसं क्रेज असतं, बरोबर जोडीला कुणी असलं की छान वाटतं. तर करीनाचा त्याही वेळेस करीनाचा अट्टहास होता की चल मम्मा जाऊ, चल मम्मा जाऊ, म्हणून मी गेले. मला वैयक्तिक स्विमिंग करायला खूप आवडतं, पण स्विमिंगच्या पाण्याने क्लोरीनने जे स्किनवर इफेक्ट होता ना, ते मला नाही आवडत. आणि इतकं मी स्विमिंग पूलच्या ह्याच्याने वगैरे नाही घेतलं आहे, पण प्रॅक्टिकली ह्या गोष्टींचा विचार करा की आता आलो आहे, एवढं सगळं जे काही झालं तुमच्याशी तर मी हर एक गोष्ट शेअर केली आहे शिफ्टिंगबद्दल, जे काही झालं रामायण महाभारत, पण आता निदान कमीत कमी आता आलोच आहे ऑलरेडी, तर हे 11 महिने तर आम्ही काढूनच घेणार आहोत. पुढचं पुढचं पुढे पाहू, पण आता आलोच आहे तर 11 महिने आम्ही ह्या फ्लॅटमध्ये राहूच. तर मलाही माझ्या मैत्रिणींना म्हणजेच तुम्हाला सगळ्यांना हीच रिक्वेस्ट करायची की प्लीज तुम्ही पण छान छान पॉझिटिव्ह बोला की हो हो सोनाली छान आहे, छान वाटतं वगैरे, म्हणजे मला पण छान वाटेल.
गेला हा झिरो गेला, तर 3 6 जा 18, उरला 1. अगेन थ्री वनला डिवाइड केलं तर किती होतं? या तिथे 10 घेतला, 3 3 जा 9, बरोबर आहे ना?
प्रशांतजी इथे आरोही आणि स्वरा यांना जरा मॅथ शिकवत आहे.
3 आलं ना?
प्रशांतजींचा मॅथ हा सब्जेक्ट फेवरेट सब्जेक्ट होता.
मग उरला 1, पुन्हा त्याच्यावर एक 10 घेतलं, 3 3 जा
त्यांना आउट ऑफ मार्क असायचे मॅथ सब्जेक्टमध्ये आणि त्यांचा आवडता सब्जेक्ट ते ह्या
9, आलं लक्षात?
नुसता हा हा नका करू, खरंच समजलं का मामांनी काकांनी जे सांगितलं ते?
दोघींना शिकवत आहे.
नाही तर विचारा डाऊट.
अशी चालू होती बरं का.
गाईज, ह्या दोघी ज्या मुली आहे ना, मामे बहिणी फुई बहिणी, या अशा खूप राहता बरं का मस्त मस्त. आणि थोडं काही झालं का एकमेकीची काय करता,
चुकल्या.
हां चुगली करता, नावं ठेवता, ही अशी. यांचं असं आहे, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना.
तुझ्या विना करते ना.
मी त्यांना एवढं समजून सांगते की तुम्ही दोघींनी कसं मस्त छान राहायचं, तुम्ही दोघी बहिणी बहिणी आहे, हां, हे बघा, हे बघा, कौतिक बघा यांचं. आणि आता काही म्हणू द्या, लगेच ही अशी ती तशी सुरू. या पोरी एवढ्या गप्पा चालल्या यांच्या, यांचे फ्रेंड्स, स्कूलमधले फ्रेंड्स, गल्लीतले फ्रेंड्स, मग हे असे ते तसे, अमक्याने अमकं केलं, धमक्याने धमकं केलं, इतक्या सगळ्या स्टोऱ्या मला यांनी सांगितल्या. आणि परत प्रत्येक गोष्ट सांगताना, हो कोणाला सांगू नका बरं का, हो कोणाला सांगू नका बरं का, असं करून करून मला खूप सगळ्या गोष्टी सांगितल्या. परंतु यांनी सांगितलेली एक एक गोष्ट मी
ओ नाही हो.
यांनी सांगितलेली एक एक गोष्ट मी व्हायरल.
ओ नाही गाईज, आम्ही तुम्हाला उद्या भेटू
आम्ही जे पण सांगितलं ना, आम्ही ते तुम्हाला खोटं सांगितलं.
सोपं.
नाही नाही, मी व्हिडिओमध्ये नाही सांगणार यांच्या गोष्टी.
व्हेरी गुड गाईज, तुम्हाला सांगण्याची गोष्ट नाही ती गाईज.
हां.
सिक्रेट को सिक्रेट ही रहने.
आता तुम्हाला बघा गाईस, तुम्ही म्हणाल एवढ्या छोट्या छोट्या पोरी आहे आणि असं सांगता की तुम्हाला सांगायची गोष्ट नाही आहे.
सिक्रेट कशाला बोलता सिक्रेट?
<laughs> सहा बहिणी आहे, मग ते कसं, ओ आत्या, ओ मावशी, तुम्हाला सांगू का मला सगळ्यात जास्त कोण आवडतं किंवा कोण नाही आवडत, असं जे काही त्यांनी ते माझ्याशी शेअर केलं. आणि मग ते शेअर करताना त्या म्हटल्या, ओ कोणाला सांगू नका, जे नाही आवडत, ज्याचं कोणाचं नाव सांगितलं नाही आवडत किंवा कमी आवडतं, मग सांगू नका बरं का, सांगू नका बरं का, असं त्या म्हटल्या. आणि मी पण त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला आहे, माझ्याशी शेअर केलं आहे, तर मी पण नाही सांगणार. मग आता झोपायचं का गर्ल्स आपण? उद्या स्विमिंगला जायचं आहे का?
येस. हो.
Yes.
ठीक आहे, तर आता 5 मिनिटाच्या आत जर तुम्ही शांत झोपी गेला तर स्विमिंगला मी तुम्हाला घेऊन जाईल.
गाईज, तुम्ही पण नक्की आमच्या ह्या स्विमिंग टीचरकडे क्लास लावा. एवढ्या सुंदर स्विमिंग शिकवता ह्या ताई आमच्या.
पण मी तर काय तुम्हाला स्विमिंग शिकवलंच नाही आहे.
ओ, भलेच राहते.
कशाला बोलायचं राहतं. बाय the way, आरूला येते स्विमिंग, स्वरा पण थोडी थोडी शिकली, आता उद्या स्वराला पण येईल. तर चला, आजच्या व्हिडिओचा एंड मी इथे करते. तर I hope की तुम्हाला
Like, share and subscribe.
Guys, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कशी व्हिडिओ झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye.
Bye bye, good night, good night, love you all, take care.
Good night.